शिवसेना पक्षप्रमुख माजी उपमुख्यमंत्री uddhav thackeray यांची जनसंवाद यात्रा येत्या 4 आणि 5 फेब्रुवारी रोजी सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यात होणार आहे. या दौऱ्यानिमित्तानं शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. सिंधुदुर्गवासीय आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते जिल्ह्यात त्यांचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करणार आहेत. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray जनसंवाद यात्रेनिमित्त कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी दिली आहे. कणकवली येथील विजय भवन येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीत uddhav thackeray यांच्या स्वागताचे नियोजन करण्यात आले.
मुख्यमंत्री पदावरनं पाय उतार झाल्याच्या नंतर हा प्रथमच सिंधुदुर्गामध्ये, कोकणमध्ये हा उद्धवजींचा दौरा आहे आणि याच्यासाठी फार मोठं नियोजन हे सिंधुदुर्गतल्या शिवसैनिकांच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सगळ्यांवर त्या ठिकाणी फार मोठी जबाबदारी, म्हणजे त्या ठिकाणी महिला सेना असेल, युवा सेना असेल, बेसिक शिवसेना असेल, त्या सगळ्यांकडे त्या ठिकाणी जबाबदारी ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सगळ्यांना विभागवाईज विभाग प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, जे जे युवा सेनेचे अध्यक्ष असतील, महिला सेनेचे अध्यक्ष असतील, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्या सगळ्यांना त्या ठिकाणी ही जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि एक उत्साही वातावरण त्या निमित्तानं, कारण उद्धवजी आल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं सातत्यानं कोकणचं विशेष प्रेम, सिंधुदुर्गवासियांचं विशेष प्रेम हे उद्धवजींच्या मागे त्या ठिकाणी राहिलेलं आहे आणि याचा प्रत्यक्ष अनुभव आपण सातत्यानं घेतलेला आहे आणि म्हणून तितकाच मोठा प्रतिसाद, प्रचंड असा प्रतिसाद, प्रचंड असा जल्लोषी उत्साही हा दौरा त्या निमित्तानं होणार आहे. मोठ्या संख्येने सगळ्या शिवसैनिकांवर ही जबाबदारी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की हा उत्साह एका एकंदरीत चांगल्या जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये हा दौरा त्या ठिकाणी यशस्वी होणार आहे. त्याच्या पद्धतीने सगळे कार्यकर्ते शिवसैनिक हे त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.